नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज राज्यामध्ये कोणकोणत्या भागांमध्ये पावसाची शक्यता असणार आहे व कोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाची उघडीप राहणार आहे ते देखील आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत. काही भागांमध्ये पावसाची उघडीप राहणार आहे, तर काही भागांमध्ये पावसाचा येलो अलर्ट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर काही भागांमध्ये विजांच्या कडकडासह व मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला या भागांमध्ये पाहायला मिळणार आहे. तर जाणून घेऊया आज कोणकोणत्या भागांमध्ये हा पाऊस होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, असे ताजे अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहताय ते देखील आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तर शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता मराठवाड्यामध्ये बीड, लातूर, धाराशिव या ठिकाणी आपण पाहू शकता, नांदेड या ठिकाणी, तसेच जिंतूर, हिंगोली या भागांमध्ये, जालना, वाशिम इकडे, तसेच इकडे खाली पाहिले असता लातूर, उदगीर या ठिकाणी आपल्याला जोरदार स्वरूपाचा विजांच्या कडकडासह जोरदार हा पाऊस पाहायला मिळत आहे. तसेच इकडे बीड जिल्ह्यामध्ये तसेच बीड जिल्ह्याच्या आसपासच्या भागांमध्ये आपल्याला येलो अलर्ट देखील या ठिकाणी पाहायला मिळत आहे. विजांच्या कडकडासह जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, संपूर्ण मराठवाड्याचा जर विचार केला तर आज या ठिकाणी दुपारनंतर आपल्याला व रात्रीच्या दरम्यान हा पावसाचा जोर हा पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तसेच आपल्याला इकडं उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता इकडे पावसाची शक्यताही आपल्याला ही आज कमीच पाहायला मिळत आहे. धुळे, नंदुरबार, जळगाव या भागांमध्ये आपल्याला पावसाची शक्यता ही कमी पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, इकडे तसेच नाशिक, मालेगाव, इगतपुरी या ठिकाणी आपल्याला ढगाळ हवामानासह हलक्या सरींची शक्यताही पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, कोकणपट्टीच्या भागांमध्ये आपल्याला ढगाळ हवामानासह काही ठिकाणी पावसाची शक्यताही पाहायला मिळत आहे. यामध्ये शेतकरी मित्रांनो, मुंबई, ठाणे, कल्याण डोंबिवली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागांमध्ये पावसाची शक्यता आपल्याला काही ठिकाणी ही पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, इकडे कोल्हापूर, सांगली या भागांमध्ये आपल्याला पावसाची शक्यताही थोडीशी कमी पाहायला मिळत आहे, पण भाग बदलत काही भागांमध्ये ही पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, विदर्भामध्ये पाहायचं झाले असता नागपूर, गोंदिया, गडचिरोली या भागांमध्ये आपल्याला पावसाची शक्यताही पाहायला मिळत आहे. चंद्रपूर या ठिकाणी देखील आपल्याला पावसाची शक्यताही पाहायला मिळते. तसेच विजांच्या कडकडासह जोरदार स्वरूपाचा पाऊस गोंदिया या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, जर संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर मध्य महाराष्ट्रामध्ये देखील शेतकरी मित्रांनो पाहायचे आले तर इकडे पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली, सोलापूर या भागांमध्ये, पुणे, अहिल्यानगर या ठिकाणी, नाशिक या भागांमध्ये काही ठिकाणी आपल्याला उद्या पावसाची शक्यता थोडीशी कमी पाहायला मिळत आहे. मात्र मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, धाराशिव या ठिकाणी आपल्याला नांदेड, चंद्रपूर, इकडे अकोला, अमरावती, नागपूर या भागांमध्ये पावसाची शक्यता आपल्याला ही पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण आपल्या चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.